गोंदिया जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. जंगलात शेळ्या चारण्यासाठी गेलेल्या एका साठ वर्षीय वृद्धाची धारदार शस्त्रानं वार करून हत्या केल्याची घटना गोरेगाव तालुक्यातील पालेवाडा हेटी येथे उघडकीस आली आहे. आसाराम कांबळे असं मृताचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. जादूटोण्याच्या संशयातून हत्या केल्याची कबुली आरोपीनं दिली आहे. या प्रकरणी गोरेगाव पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं काही तासातच आरोपी दिनेश उर्फ भुरू ताराम, राहणार हेट्टी पालेवाडा यास ताब्यात घेतलंय. दरम्यान जादूटोण्याच्या संशयावरून खून केल्याची कबुली आरोपीनं दिली आहे. मृत आसाराम कांबळे हा गावाजवळील जंगल शिवारात शेळ्या चारण्यासाठी गेला असता सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत घरी परतला नाही, तर शेळ्या मात्र घरी आल्यानं आसारामच्या कुटुंबियांनी गावकऱ्यांसह जंगलाकडे धाव घेतली. त्यावेळी त्यांना आसाराम यांचा मृतदेह आढळून आला. ही घटना जंगल शिवारातील असल्यानं आणि आसारामचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात दिसून आल्यानं प्रथमदर्शनी वन्य प्राण्यांचा हल्ल्यात त्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त करत गावकऱ्यांनी घटनेची माहिती गोरेगाव वनविभागाला दिली. दरम्यान वनविभागाच्या पथकानं घटनास्थळाची पाहणी केली असता हा प्रकार घातपाताचा असल्याचं दिसून आलं. त्यावर त्यांनी गोरेगाव पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला. या प्रकरणी गुन्हा नोंद करून तपासाला सुरुवात केली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला पाचारण करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहिरकर यांच्या मार्गदर्शनाखाली नेमण्यात आलेल्या पथकाकडून गावात तपास केला असता मृत आसाराम कांबळे याची हत्या भुरू ताराम यानं केली आहे ही गोपनीय माहिती मिळाली. या आधारे आरोपी भुरू ताराम याचा शोध घेण्यासाठी हेटी पालेवाडा, मुंडीपार, भडंगा, हलबी टोला येथे शोध पथके रवाना करण्यात आली असता रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास आरोपी भुरू ताराम हा हलबी टोला येथील आपल्या मावशीच्या घरी मिळून आला. त्यावेळी त्यास गुन्ह्याबाबत विचारणा केली असता सुरुवातीस उडवाउडीची उत्तरं दिल्यानंतर जादूटोण्याच्या संशयावरून आसाराम कांबळे यास डोक्याच्या मागे लोखंडी कुऱ्हाडीनं मारून खून केल्याची कबुली दिली आहे.